नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कोणत्याही लग्न समारंभामध्ये केली जाणारी ही वांग्या बटाट्याची भाजी. करायला अतिशय सोपी आहे, चवीला तेवढीच भारी लागते आणि एकदा केली ना परत परत हीच भाजी नक्की कराल, एवढी चांगली लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, वांगे आणि बटाटे मी तर कट करून घेतलेले आहेत आणि दोन्हीही पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे शक्यतो काळे पडणार नाहीत. आणि वांग्याच्या थोड्याशा बारीक अशा फोडी केल्या नाहीत, जाडसर अशा ठेवलेल्या आहेत. देठंसुद्धा हलकेसे त्याला ठेवलेत. त्यासाठी बटाटेसुद्धा मी वरची साल आहे ना ते काढून थोडे मोठ्या आकाराचे असे ठेवलेले आहेत. आता वांगा आणि बटाटा दोन्ही समप्रमाणात आहेत, पाव पाव किलो म्हणजे अडीचशे अडीचशे ग्राम. आता बाजूला ठेवू, तोपर्यंत करूत मसाला. त्याच्यासाठी इथं मी अर्धी वाटी इथं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तसंच दोन ते तीन चमच इथं मी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि अर्धा चमच जिरं घालायचं आणि याची एक छोटीशी भरड करून घ्यायची आहे. तर पहा, भरड आपली झालेली आहे, बारीक अशी करून घ्यायची. आता काय करायचे, फोडणी द्यायची. त्याच्यासाठी कढई ठेवायची, त्याच्यामध्ये चार माप तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल घालून झालं की अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी त्याच्यामध्ये घालायची, लसण पाकळ्या आणि आलं घालून घ्यायचं आहे. लसूण मी हलकासा ठेचून घेतला आहे, खूप बारीक असा केलेला नाही. तर वीस एक पाकळ्या लसणाच्या आहेत आणि एक इंच आलं आहे, दोन्हीलाही ठेचून घेतलेला आहे. आता याला याच्यामध्ये घालूत आणि लालसर कलर येऊ देऊता. आता लालसर कलर आला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं ना ते घालून घ्यायचं आहे. वाटण त्याच्यामध्ये घातलं की अजून याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये. याला आपण शेंगदाणे हे भाजूनच घेतलेले होते, त्याच्यामुळे कच्चापणा तर राहणार नाही. थोडंसं याच्यामध्ये तेल सुटल्यासारखं झालं की आपण याच्यामध्ये मिरची पावडर घालू. तर मिरची पावडर मी दीड चमच इतकं घातलेलं आहे. त्याच्यानंतर खडा मसाला घालायचा आहे अर्धा चमच आणि याच्यानंतर आपण घातलेला आहे गरम मसाला याच्यामध्ये पाऊण चमच. दोन्ही घालून झाले. अगदी थोडीशी याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि मसाले तेलामध्ये छान याला परतून घ्यायचे आहेत. आता परतून झाले की आपण जे कट करून बटाटे आणि वांगे ठेवलेले होते ना ते याच्यामध्ये घालून घेऊ. सुरुवातीला बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि चांगलं सर्व बाजूला व्यवस्थित लागतील असे हलवून घेऊ. तर पहा, मसाला छान असा लागला गेला की याच्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये वांगेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला बटाटे आपल्याला शिजून वगैरे घालायचे नाहीत, वरचं साल काढल्यानं ना खूप लवकर शिजल्या जातात त्याच्यामुळं. आणि वांग्याच्या मी मोठ्या फोडी केल्या, शक्यतो मोठ्या करायच्या म्हणजे बटाटा आणि वांगे एकाच वेळेला शिजतील आपले. हे सगळं झालं की चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता वांग्यावर मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. चवीपुरतं तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घालून घ्या. मी एक चमच घालून घेतलेला आहे. अजून याला मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता परतून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी घालवता. तर पहा, पाणी घालण्याच्या अगोदर आपल्याला व्यवस्थित मसाला सर्व भागाला लागेल असं याला परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी खूप जास्त घालायचं नाही आणि खूप कमीही घालायचं नाही. तर मी तर दोन ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आपलं पाचशे ग्राम इतकी ही भाजी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे एक चार ते पाच मिनिटासाठी. त्याच्यानंतर मी इथं धणे पावडर घालायचं विसरले होते, ते एक चमच मी धणे पावडर हे घालून घेतलेलं आहे. धणे पावडर घालून आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे आणि इथंच आपण पाहूत वांगा आणि बटाटा आपला शिजलेला आहे का, तर बटाटे हलकेसे कच्चे आहे. त्याच्यामुळं काय करायचे, अजून याला एक दोन ते तीन मिनिट शिजू देवता. ते एक आठ मिनिटाच्या नंतर आपण पाहिलं तर आपली भाजी ही तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते सुद्धा आटलेलं आहे. म्हणजे खूप भा भाजी ही पातळ झाली नाही, थोडीशी सैलसर आहे. जेव्हा थंड होईल ना तर घट्टसर होईल, त्याच्यामुळे एवढंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये राहू द्यायचं आहे. आता बटाटा छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एक तुम्हाला दाखवते, छान असा शिजला गेलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे आणि वांगी तर त्याच्या अगोदर हे शिजतात बटाट्यासोबत. तर पहा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही भाजी चवीला एकदम भारी लागणारी, नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया.